श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या वर्षीची जी कालभैरव जयंती आहे तर ती आहे 12 नोव्हेंबर 2025 आणि वार आहे बुधवार. तर बघा, कालभैरव देवता आहे तर हे देवता कोणत्या देवांचे अवतार आहेत आणि त्यांनी तो अवतार कशा पद्धतीने घेतला, कालभैरव जयंती आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायची आहे हे बद्दल एक डिटेल व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर ज्यांनी बघितला नाही त्यांनी नक्की त्या व्हिडिओला भेट द्यावं. कालभैरव जयंती या दिवशी आपल्याला स्वामी मार्गातील एक खास उपाय करायचा आहे, एक तोडगा करायचा आहे. हा खास उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कालभैरव हे जे देवता आहे तर हे देवता त्याग, क्रोध आणि न्यायाचे देवता आहेत, त्याचबरोबर अत्यंत शिस्तप्रिय असे देवता आहेत. त्यामुळे बघा, आपण वाईट मार्गाने जात असू, वाईट काम आपण करत असू तर ते वेळोवेळी आपल्याला दंड सुद्धा देतात. पण या उलट आपण व्यवस्थित मार्गावर आहोत, आपलं वागणं प्रामाणिक आहे तर आपल्याला कालभैरव हे जे देवता आहे तर ते आपल्याला कधीच संकट येऊ देणार नाहीत. असे शिस्तप्रिय असे हे देवता आहेत. त्याचबरोबर बघा, आता बरेच जण स्वामींच्या केंद्रानुसार बऱ्याच सेवा करत असतात, नित्य सेवा करत असतात. स्वामींच्या केंद्रामध्ये बघा, आपल्याला नित्यसेवेमध्ये आपल्याला रोज एक वेळेस संध्याकाळच्या वेळेस कालभैरव अष्टक म्हणण्याची ते सेवा देत असतात बघा. कारण हे कालभैरव देवता आहे तर ते आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा आपल्या घरामध्ये कोणी रागराग करत असेल, चिडचिडपणा करत असेल, वाईट मार्गाने जात असतील, अशा गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील, म्हणजे ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या घरामध्ये आपल्या घडत असतील तर त्यांना बरोबर लाईनवर आणण्याचं काम हे आपले कालभैरव देवता करत असतात. त्यामुळे आपल्या घरी नित्यसेवेमध्ये आपल्याला रोज एक वेळेस प्रदोष जेव्हा आपण संध्याकाळचा दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला एक वेळेस कालभैरव अष्टक याचं पठण करायचं आहे. बघा, कालभैरव अष्टक म्हणण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, आपल्याला जास्तीत जास्त 1 मिनिट ते 2 मिनिट आपल्याला कालभैरव अष्टक म्हणण्यासाठी लागतात. आणि हे आपल्या स्वामी महाराजांचं जे नित्यसेवा हे ग्रंथ आहे यामध्ये आपल्याला कालभैरव अष्टक हे स्तोत्र आपल्याला सहजपणे भेटतं. नित्यसेवा हे स्वामींचं जे पुस्तक आहे यामध्ये 109 पेजवर आपल्याला श्री कालभैरव अष्टक स्तोत्र आहे. तर हे आपल्याला याचं रोज आपल्याला संध्याकाळी पठण करायचं आहे. तर यामध्ये एकूण 9 ओव्या आहेत.
नित्यसेवेमध्ये ही सेवा करायची आहे. मी सुद्धा ही सेवा रोज संध्याकाळी याचं मी रोज पठण करत असते. आपल्याला कालभैरव जयंती या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचा आहे, तो सुद्धा स्वामी मार्गातील, म्हणजे असा काहीही म्हणजे काहीतरी तंत्र बिंत्र असं काही सुद्धा नाही. आपल्याला स्वामी मार्गातील केंद्रामध्ये सुद्धा हा उपाय सांगितला जातो. तो उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आपले हितचिंतक हे खूप कमी असतात. आपल्यासमोर गोड बोलणारे भरपूर असतात, पण मागे तेच लोक वाईट बोलत असतात. आणि आपण आपली जर प्रगती होत असेल तर ते सुद्धा बऱ्याच जणांना ते सुद्धा बघवत नसतं. म्हणजे मनामध्ये त्यांना कुठेतरी आपण पुढे जात असेल तर त्यांना वाईट वाटत असतं. म्हणजेच एक वाईट नजर जी असते म्हणजे त्यापासून आपलं घराचं संरक्षण व्हावं, त्याचबरोबर निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह गोष्टींपासून आपल्या घराचं रक्षण व्हावं, करणी बाधा, पिशाच बाधा या ज्या गोष्टी आहेत त्यापासून आपल्या घराचं नेहमी संरक्षण व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. ही पिवळी मोहरी बघा आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये सहजपणे भेटते किंवा बघा तुम्ही किराणा दुकानामध्ये सुद्धा आपल्याला पिवळी मोहरी सहजपणे भेटून जाईल. हा उपाय आपल्याला प्रदोष काळी करायचा आहे. तर बघा, आपल्याला उपाय करताना सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये कालभैरव देवतांची मूर्ती नसते, फोटो नसते, तर आपल्याला बघा आपले स्वामी महाराज आहेत त्यांच्याकडेच बघून आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला आपल्या हातामध्ये जेवढी जेवढी मोहरी आपल्या हातामध्ये बसेल पिवळी, ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 11 वेळेस कालभैरव अष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, तुम्ही 11 वेळेस पूर्ण नाही म्हणला तरी चालेल, म्हणजे 9वी ओवी आहे तर ती 9वी ओवी फलश्रुती आहे. एकूण तुम्ही 1 ते 8 ओव्या म्हणायचं 10 वेळेस आणि 11व्या वेळेस पूर्ण 1 ते 9 ओवी म्हणजे पूर्ण कालभैरव अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. बऱ्याच जणांना कालभैरव अष्टक पाठ सुद्धा नसतं, बऱ्याच जणांकडे नित्यसेवेचं पुस्तक नसतं, तर तुम्ही मोबाईलवरती कालभैरव अष्टक लावून द्या, 11 वेळेस कालभैरव अष्टक लावून द्या आणि तुम्ही त्याचं श्रवण करू शकता किंवा त्यांच्यासोबत विथ लिरिक्स तुम्ही लावला असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत म्हणू सुद्धा शकतात. त्याच्यानंतर बघा आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा 11 वेळेस ओम काल भैरव देवताये नमः, ओम काल भैरव देवताये नमः, ओम काल भैरव देवताये नमः या मंत्राचा जप आपल्याला 11 वेळेस करायचा आहे. सगळ्या सेवेनी आपली ही जी पिवळी मोहरी आहे हातातली तर ती अभिमंत्रित झालेली आहे. ही जी पिवळी मोहरी आहे बघा, आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये आपल्याला ही मोहरी टाकायची आहे. तर टाकताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर घरातील प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. बाथरूम आणि टॉयलेट सोडायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला मेन आपल्या दारात यायचं आहे. मेन दारात आल्यानंतर आपल्याला आपल्या दाराकडे तोंड करून थांबायचं आहे. आपल्या जो मेन दार आहे आपल्या दाराच्या उजव्या साईडला ती मोहरी टाकायची आहे, डाव्या साईडला ती मोहरी टाकायची आहे. आपलं मेन दाराचं जे उंबरठा असतं तर तिथे सुद्धा ती मोहरी टाकायची आहे आणि आपल्या गच्चीवर सुद्धा मोहरी टाकायची आहे. निगेटिव्ह एनर्जी येण्यासाठी जे काही मार्ग आहेत आपल्या ह्या उजव्या साईडनी डाव्या साईडनी मेन उंबरठ्यावरून निगेटिव्ह एनर्जी येत असते, तर खालून वरून पूर्ण साईडने आपल्याला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. तर या अभिमंत्रित पिवळ्या मोहरीमुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी कधीच प्रवेश करणार नाही. आपल्यावर कोणाची वाईट नजर असेल, काही करणी याचा कोणी लोक प्रयत्न करत असतील तर त्याचा आपल्या घरावर काहीच प्रभाव पडणार नाही. हा तोडगा, हा उपाय स्वामी मार्गातील आहे, तो तितकाच प्रभावी आहे. तर मी सुद्धा तो उपाय उद्या करणार आहे. तर प्रत्येकाने हा उपाय केलाच पाहिजे, कारण आपले गुप्त जे शत्रू असतात तर बरेच आपले गुप्त शत्रू असतात ते आपल्याला सुद्धा माहिती नसतात. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आपल्या घराच्या आनंदासाठी, आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी हा केलाच पाहिजे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.